नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार, थोडंसं लेटच झालं, सव्वा सात वाजेला उठले मी, माझी आंघोळ झाली, दिदीच्या पप्पा करताय आंघोळ आणि ह्या दोघांचं चालू आहे. दिदीचं काही ना काही होम रेमेडी बनवत असते ती, तर आता ॲलोवेरा लावते, कोरफड लावते केसांना आणि संध्याकाळी तेल लावून मस्त मसाज केला होता तिने तिच्या केसांना आणि आता कोरफड लावून घेते. तर माझे केस छान झालेले आहेत बघा, हे सगळे गळालेले केस परत यायला लागले, छान अशी ग्रोथ होते. हे इकडच्या साईडला पण बघू शकता तुम्ही, हे बघा. तर कशामुळे झालं तुम्हाला सांगते. एक दिवस आवळ्याचं पाणी प्यायचं आणि लगेच म्हणजे आठवड्यातून तीन दिवस आवळ्याचं पाणी पिते मी आणि तीन दिवस जिरं आणि त्याच्यामध्ये थोडीशी मेथीदाणे घालते आणि ते आदल्या दिवशीच भिजत घालायचं आणि दुसऱ्या दिवशी थोडंसं कोमट करायचं आणि पाणी प्यायचं, एवढंच करायचं, बाकी काहीच नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं, जिऱ्याच्या पाण्यामुळे पा पोट पण साफ होतो. आणि हे माझे डाग होते मला, हे बघा, हे वांगचे डाग होते ना, तर ते पण बऱ्यापैकी चा निघताय, म्हणजे त्याच्यामुळेच जात आहे खरं, आवळ्याचं पाण्यामुळे आणि जिऱ्याचं पाण्यामुळे. आणि केसांची पण ग्रोथ होते बघा, हे पूर्ण गळलेले होते माझे केस, हे असे दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर असे वाढलेले आहेत आता. आणि आता थंडीमध्ये, पूर्ण थंडीमध्ये मी हीच रुटीन फॉलो केली ना, त्याच्यामुळे छान केस आहेत आणि आता गळायचं पण बंद झालं. आणि मी मगाशी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं की शॅम्पू कुठलं वापरते, तर शॅम्पू फक्त डॅन्ड्रफसाठी मी तो घेतलेला होता आणि त्याचं खरंच रिझल्ट आहे छान. तर चला आता दीदी केस धुवेल, तिचे पण भरपूर केस गळत होते ना, त्याच्यामुळे तिच्यासाठी खरं ते शॅम्पू आणलेलं होतं, मग मी पण वापरते. काय चालतं दीदी तुझं? मस्ती नाही करायची. थांबा दोन मिनिटं.
आणि मसाला
मम्मी मला पार्करचा
या दोघांची मदत चालू आहे. एक काम करतात दोघं, काय करतात? हा बस बस बस, लाव तिथे.
मम्मी मम्मी मला पार्करचा पेन घेऊन दे.
हां ओके ओके, पार्कलचा पेन.
आता बघा मम्मीने हा सांगितलेलं आहे म्हणजे घेऊनच द्यायला लागेल.
आणि
तर पुढच्या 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 व्लॉगमध्ये मी पार्करच्या पेननी माझी एकदम चांगली हँडरायटिंग काढेल आणि तुम्हाला दाखवेल.
पण तुला एक प्रॉमिस करावं लागेल की पार्कलचा पेन घेऊन देईल, पण तुला हँडरायटिंग कॉम्पिटिशनमध्ये फर्स्ट प्राईज आणावं लागेल.
काय प्रॉमिस? ठीक आहे.
ओके, आणि देऊला पण. ओके,
देऊ देऊ पेन्सिल लिहितोय आता सध्या.
नाही आता त्याची पेन्सिल चालू आहे, पेन चालू झाल्यावर. ओके,
हा खूप टाइम आहे तिला.
काय म्हणते देऊ? अरे रे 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 रे,
ई बाई ई बाई ऑरा ऑरा.
पतंग उडवताय दीदी आणि दीदीचे पप्पा. देऊ भरपूर वरती गेली. मला तर काही दिसतच नाहीये पतंग मोबाईलमध्ये. आणि इकडं माझं उडीद गाळायचं काम चालू होतं, कालपासून टाकलेलं होतं वरती, आता चाळून घेते. चला पतंग उडवायची मज्जा करून घेतली आजच्या दिवस. <laughs> खूप वरती गेली होती आणि खाली सरळ गेली. एक पतंग काटायची होती दीदीला आणि दीदीच्या पप्पांना, पण काढता काढता त्यांचीच पतंग खाली येऊन गेली. आणि मग दोन मुलं होते ते घेऊन गेले आणि आता वरतीच होतो.
ते पण हेच असतील, ते वॉचमॅन असतील.
आता ऊन लागतंय म्हणून आता खाली जातो.
होय दिव्या चल रे.
चला चला खाली चला, पावणे तीन वाजले.
हो ना.
चल रे, काय झालं?
गंदा शेंबूड.
ह्या दुकानात मोड दिलं, पण आम्हाला जशी परात पाहिजे होती तशी काही मिळाली नव्हती. तर आम्ही दुसऱ्या दुकानात आलो. तर दुसऱ्या दुकानात छान होती, म्हणजे वापरण्यासारखी होती, काही जास्त मोठी पण नव्हती आणि छोटी पण नव्हती. तर वेट करून बघितली आणि मग किंमत विचारली त्यांना, तर छान मिळाली आणि मग घेतली. तर नॉनस्टिकचा तवा पण घेतला आणि एका ठिकाणी सेल लागलेलं होतं. आता संक्रांतीचं ना भरपूर ठिकाणी सेल लागलेले होते. या दुकानात दरवर्षी सेल लागतो, इतक्या व्हरायटी असतात, भरपूर अशा वस्तू असतात छान छान. आणि आता हळदी कुंकू वाण देण्यासाठी याच्यामध्ये भरपूर अशा गोष्टी होत्या आणि किचनमध्ये लागणारं साहित्य हर एक वस्तू होत्या. ज्या वस्तू आपल्याला दुकानातही मिळत नाही ना, त्या अशा स्टॉलच्या ठिकाणी भरपूर मिळतात. त्याच्यामुळे आम्ही आलो, दिदिच्या पप्पांना म्हटलं चला आपण एक चक्कर मारून येऊ. तर बऱ्याच गोष्टी आम्ही पण घेतल्या. असं वाटतं आपण चक्करच मारून येऊ, बघून येऊ, पण घेतल्याच जातात. कितीही केलं ना तरी मग आपल्याला लागतातच त्या वस्तू. आणि इथे तर किचनमध्येच लागणाऱ्या वस्तू होत्या, त्याच्यामुळे इतकी गर्दी होती इथे. आणि मग रेट पण लावलेले होते, त्याच्यामुळे असं बिनधास्त आपण घेऊ शकतो. नाहीतर मग हे कितीला असेल ते कितीला असेल असं प्रश्न पडतो नाही का. तर आम्ही ही वस्तू घेतल्या आणि मग घरी आलो. घरी यायला बराच उशीर झाला होता. यांची बडबड चालू होती, कारण यांना किराणा भरायला घेऊन जायचं होतं, यांना तसं सांगितलेलं होतं, म्हणून हे चिडचिड करत होते दोघं. आणि आम्ही काय केलं, तिकडनं गावात भांडे घेतले आणि मग तिकडनंच किराणा करून आणला. त्याच्यामुळे यांची बडबड सुरू होती आणि आम्हाला नाही घेऊन गेले म्हणून रागवत होते. बराच उशीर झाला होता ये यायला, त्याच्यामुळे मग हे खूप चिडलेले होते. मग काय आम्ही पण मस्त त्यांच्यासाठी खाऊ आणला त्यांचा आवडता आणि मग त्यांना शांत केलं. गावातून यायला बराच उशीर झालेला होता. आता जवळजवळ आठ वाजलेले होते. अजून माझा स्वयंपाक व्हायचा बाकी होता, पण त्याच्या अगोदर किराणा वेगवेगळा करून ठेवतो, नाहीतर मग साबणाचा वास आहे ना खाण्याच्या वस्तूला लागतो, त्याच्यामुळे मग हा सगळा गोंधळ चालला. आधीच मग भरून आणला की मग सगळं वेगवेगळं करून ठेवलं की मग वास नाही लागणार, म्हणून मग ही अशी झटपट चालू आहे आमच्या दोघांची. आणि आमचा दिऊ आमच्यामध्येच बसलेला असतो, त्याला अशा कामामध्ये मदत करायला खूप आवडतं. आणि जर मी सांगेल त्याला जा अभ्यास कर, अजिबात ऐकणार नाही. त्याला अभ्यास करायला अजिबात इंटरेस्ट नाही आणि स्वतःहून कधीही करणार नाही तो. आणि कामं करायला बसली की लगेच तो म्हणतो, आ तू मला करू दे ना, मला हे करू दे ना, मला हे ते करू दे ना, असं करतो. पण मी त्याला अजिबात करू देत नाही. पण तरी त्याला नुसतं बघून तरी बसायचंच आहे. अजिबात ऐकत नव्हता तो उठायला. दीदी तिचं तिचं खाऊ खात होती आणि तो पण इथेच आमच्यासोबत खाऊ खात बसलेला होता, पण त्याला हालायचं नव्हतं. असं असतं आमचं दिऊचं, त्यालाही मध्ये मध्ये करायचंच असतं.
परात आणली तर कधीपासून घ्यायची होती, एवढी काही जड नाही आणि छोटीच आहे, वापरण्यासाठीच खरं आणली, ठेवण्यासाठी नाही, म्हणून एवढी छोटी आणली. आणि नॉनस्टिकचा तवा आणला.
तवा पण पूर्ण खराब झालेला होता माझा. आधीचा नॉनस्टिकचा तवा वेगळा होता, आता वेगळा आणला जरा चांगला. तर आता खोलते. हे तवा लय हे पडलेलं आहे त्याच्यावर. हं का हो, लयच का क्रॅक पडलेलं आहे, बदलावं लागेल. हे बघा, नवीन परात आणली, त्याच्यामध्ये आता स्वयंपाक करते. तर धुते, विम जेल टाकलं त्याच्यामध्ये आणि स्वच्छ धुवून घेते आणि मग त्याचं उद्घाटन करून घेते मी. तर आता संध्याकाळ झाली, मी आणि दीदी परत गेलो होतो गावात, कारण तवा आहे ना थोडेसे क्रॅश होते त्याच्यावर, तर रिटर्न केला, लगेच बदलून दिला त्यांनी. आलो आणि मग आता करते स्वयंपाक. नवी परात आहे, त्याच्यामध्येच पीठ मळून घेतलं मी आणि किराणा वगैरे तसाच पडलेला आहे. तर चला माझा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.